जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या युट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की तुम्ही देवघरामध्ये कुठले कुठले टाक पुजले पाहिजेत, कुठले कुठले टाक असावेत. काही लोक एकच टाक देवाऱ्यामध्ये बसवतात, अत्यंत चुकीचं आहे ती. काही लोक दोन बसवतात, ते पण चुकीचं आहे. मित्रांनो, कमीत कमी तुमच्या देवघरामध्ये 5 तरी टाक पाहिजेत, नाही का? त्यातला 5 टाक कुठले कुठले आहेत ते मी तुम्हाला सांगतो. एक आहे तुमचा कुळस्वामिनी, कुळस्वामिनीचा एक टाक. दुसरा टाक आहे कुळस्वामीचा टाक, म्हणजे देवाचा टाक, जो तुमचा कुळभैरव आहे त्याचा टाक. तिसरा टाक ग्रामदेवी, जी तुमच्या गावची मुख्य देवता आहे, देवी आहे, तिचा टाक. चौथा ग्रामदेवतेचा टाक, ग्रामदेव आणि ग्रामदेवी अशा दोन असतात. आणि पाचवा जो टाक आहे ती तुमची इष्ट देवता, की ज्याला तुम्ही जास्त श्रद्धा आहे तुमची त्या देवते, ज्याला तुम्ही पुजताय, ज्याची कृपा आहे तुमच्या, तर हे टाक तुमच्या देवाऱ्यावर असणं गरजेचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता विषय असा आहे की टाक कशा क्रमाने मांडायचे. तर मित्रांनो, कुळस्वामिनीचा टाक हा नेहमी उजव्या हाताला पहिला मांडावा लागतो, त्याच्या शेजारी कुळस्वामीचा टाक मांडावा लागतो. हे असं काय, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. कुळस्वामिनीला कुळस्वामीची बहीण मानलं जातं, लक्षात घ्या. म्हणजे खंडोबा जर कुळस्वामी असेल, तुळजाभवानी जर कुळस्वामिनी असेल, तर खंडोबा हा भाऊ आहे, तुळजाभवानी ही बहीण आहे असं मानलं जातं. त्याच्यामुळं बहिणीला ही स्थान सन्मानाचं उजवं दिलं जातं, म्हणजे उजव्या हातालाच बहीण बसवली जाते. बहिणीला कधी डाव्या हाताला बसवलं जात नाही, डाव्या हाताला बायकोला बसवलं जातं मित्रांनो, असं आहे ते. त्याच्यामुळं खंडोबाचा टाक हा देवीच्या डाव्या हाताला मांडला जातो. त्याच्यानंतर ग्रामदेवीचा टाक एक येतो आणि त्याच्यानंतर ग्रामदेवतेचा टाक येतो. आणि एक टाक असतो तो तुमच्या ज्याची तुमची श्रद्धा आहे, इष्टदेवता जी तुमची, ज्याची तुम्ही पूजा भक्ती करताय, तर त्याचा टाक तुम्ही मांडू शकता, स्वतःच्या इच्छेने मांडू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या शक्तिपीठ असेल त्याचा टाक तुम्ही मांडू शकता, एखादं सिद्ध क्षेत्र असेल त्याचा टाक मांडू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेने टाक कुठलाही, त्याची तुमची भक्ती श्रद्धा आहे, जवळपास जागरूक दैवत असेल त्याचा टाक स्थान तुम्ही देवावर देऊ शकता, पूजू शकता, असं ते आहे. आता मित्रांनो, त्याच्यानंतर हे झाले टाकांची मांडणी.
तर मूर्त्या ज्या तुमच्या देवघरात आहेत त्या मूर्त्या तुम्ही ह्या टाकांच्या वरच्या साईडला तुम्ही मांडत असता, कारण की खालच्या साईडला जर तुम्ही मूर्त्या मांडल्या तर ते टाक झाकले जातील, म्हणून मोठ्या मूर्त्या वरती मांडल्या जातात, त्याच्या खाली टाक मांडले जातात. जर तुम्हाला जर स्वप्नात येऊन जर कुठल्या पितरांनी सांगितलं असेल की आम्हाला स्थान पाहिजे, आम्हाला तुम्ही बसवा, तर तुम्ही तुमच्या कुळातले पित्र तुम्ही त्या कुलदेवतेच्या टाकाच्या खाली सेट करू शकता. त्या देवतेच्या खालीची एक पंगत असते, पायऱ्या असतात, तिथं तुम्ही ती त्यांना स्थान देऊ शकता, त्याने काय तुम्हाला नुकसान होत नाही. मित्रांनो, तुमच्या घरातली पित्र तुमच्यासाठी देवता तुल्य आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यात काय दोष नाही. फक्त त्यांनी तुम्हाला स्वतः येऊन सांगायला पाहिजे की आम्हाला तुम्ही असं असं स्थान द्या, पूजन करा, तुम्ही देऊ शकता, त्यात काय दोष नाहीये किंवा काही नाही. कारण की इतर लोक बाहेरची जर आणून पित्र पुजतात त्यापेक्षा तर स्वतःची आईबाप पूजलेलं तर कधी बी चांगलंच आहे, त्यात काय दोष नाही. आणि शास्त्रग्रंथात असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही पूर्वजांना पूजू नये, नाही का, त्यांची स्थापना करून तुम्ही त्यांना पूजू शकत नाही, असं कुठल्याही धर्मशास्त्रात धर्मग्रंथात लिहिलं नाही. लिहिलं असेल ज्यांनी कोणी वाचलं असेल कुठल्या ग्रंथात तर त्यांनी ते सांगितलं तर आमच्या पण ज्ञानात भर पडेल. कारण की अशा बऱ्याच ठिकाणी बोललं जातं पूजू नाही पूजू नाही, पण आपण कुठं लिहिले पूजू नाही म्हणून, ते एक समजलं तर बरं होईल. <clears throat> माझ्या माहितीप्रमाणे तर असं कुठं लिहिलेलं नाही, असो तो विषय. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही घरामध्ये कुलदेवतेचे टाक पूजू शकता. तुम्ही त्या पद्धतीने कुलधर्म कुळाचारामध्ये तुमच्यापाशी टाक असणं गरजेचं आहे, त्यासाठी तुमच्या देवाऱ्यावरती ही गोष्ट पाहिजे. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.